पण ये देश में कलम कसाई हरामखोर भाड खाऊ लोक हमार बाप दादा हमार समाज अठ्याहत्तर साले ती झुलाते लारेच हमें स्वतंत्र करा म्हणो जना भिकन बिया को एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न न पच पाच जण सोळा जण हम काही देशात नागरिक व्यक्ती कोणी काही तम जे क्रिमिनल ट्राईब तमें जे के तम चोर व्यक्ती कोणी ए देश माहिती पहिलवा अठराशे सत्तावन्न उठाय आणि जर देश माहिती ब्रिटिश गव्हर्नमेंट कोई दबार काम जर कोई किरे हो हमार बाप दादा किरे. कारण टीव्ही टिबस नामेरो व्हाईसराय राणी एलिझाबेथ रिपोर्टिंग किदो की भारत में सदर कोरी कोर हमार कंट्रोल वेगे छ पण ये देश में गोरमाटी एक आज जात छ की भुगल्यार सोटालेन हमें दबारीस. जना राणीने एलिझाबेथ रिपोर्टिंग केली की एटीन सेव्हन्टी वन क्रिमिनल ट्राईब लगाताणी हमें चोर ठराताणी ये तांडे ती दुसरे तांडे जर जाय हो तो तीन वेळा पोलीस पडला का नाम लोक लागतो तो वत्रा बला हलते हमार बाप दादा जगे ए भारत भूमी सारू जर पहिला कोई कुर्बानी दिले हो जेन तम वाघा बॉर्डर को छो ई वाघा लावड्या तमार गोरमाटीच. या शासन प्रशासनातील लोकांना मी सांगू इच्छितो की भारताची जेव्हा विभागणी झाली तेव्हा या भारत भूमीसाठी पहिली जर कुर्बानी कोणी दिली असेल ते आमचे वाघा लावड्या, त्याला तुम्ही वाघा बॉर्डर म्हणता, हे आमचे लोक आहेत. या भारताला पहिला गोल्ड मेडल कोणी मारून दिलं असेल ते मिल्खा सिंग आमचे आहेत. आणि या भारत भूमीवर पहिला पाऊल जर कोणी ठेवला असेल तर हे मी म्हणत नाही, डॉक्टर सर जॉन मार्शल असतील, डॉक्टर निरंजन साळुंके असतील, त्यांनी म्हटलं या भारत भूमीवर जर पहिल्यांदा कोणी पाऊल जर ठेवलं असेल ते आमच्या बंजारा समाजाने ठेवलेलं आहे. म्हणून हमार याडी हमार दादी पेनार काळेर केती ती की बेटा म चुकला ये देशेर हरपणी तमाम लोक छो ये देशेर धणी और बाद लादे लदणी लदणी तो कालपरम लादे पण ये देशेर याडी धणीच तम गोरमाटी छो. ई म करू का तो म इतिहास रो म इतिहास स्टुडंट छो, म एम ए सोशियोलॉजी छो, कारण ई वाट ठाणे करू छु जगेन चॅलेंज करेलो छो. कारण मार याडियो मार भेनो ए देश में एखादी बौद्ध समाज मन क्या ऑल ओव्हर इंडिया में थ्रू इंडिया में एस सी कैटेगरी में छ इथला एखादा आदिवासी बांधव संपूर्ण भारतात एस टी कॅटेगरीत आहे. आणि आम्ही एका याडी मर्यामाला पूजणारे, सद्गुरु सेवालाल महाराजाला पूजणारे, एका सळई खाणारे, पातळी बाटी खाणारे, गलवाणी खाणारे आम्ही गोरमाटी. संपूर्ण भारतात एकोणतीस घटक राज्य, सात केंद्रशासित प्रदेश आणि जगातील छप्पन देशामध्ये आम्ही राहतो. आम्हाला तुम्ही जे तुकडे तुकडे केलेले आहे, आता येणाऱ्या दिवसात आमचा समाज ऊस तोडीसाठी लोकांच्या फडावर जातोय, आमचा समाज कोयता घेऊन ऊस तोडीला जातोय. पण तुम्ही याद राखा, या दिवाळीच्या दिवाळीच्या अगोदर तुम्ही जी आर काढला नाही तर येणाऱ्या दिवस दिवसात आमचा समाज आता कोयता घेऊन तुमच्या मंत्रालयावर येणार आहे. म्हणून मार याडियो मार भेनो मार गणगो सगा सळो या शासनाला पण पुन्हा सांगायचं आहे, या भारतीय संविधानातील तीनशे चाळीस कलम या देशातील ओबीसी आरक्षण डिक्लेअर करतं. या देशातील तीनशे एक्केचाळीस कलम या देशातील एस सी आरक्षण डिक्लेअर करतं. या देशातील तीनशे बेचाळीस कलम या देशातील एस टी आरक्षण डिक्लेअर करतं. आणि जर भारतीय संविधानातील चौदा कलम जे सांगते की इक्वॅलिटी बिफोर लॉ, की समान कायद्यापुढे सर्व समानता, जर मग आम्ही या देशातील जे एस टी कॅटेगरीमध्ये जाण्यासाठी जे काही टर्म्स अँड कंडिशन आहेत ते आम्ही पूर्ण करत असून सुद्धा आमचे तेलंगणाचे गोर बंजारा एस टी मध्ये आहेत, आंध्राचे आमचे एस टी मध्ये आहेत, कर्नाटकचे आमचे गोर एस सी मध्ये आहेत. असे जे तुम्ही आम्हाला तुकडे तुकडे केलेले आहेत, येणाऱ्या दिवसात तुम्ही आमच्या मागण्या पुन्हा पूर्ण जर केल्या नाही तर त्याच ऊस तोडीच्या कोयत्याने तुमचे तुकडे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण मार याडियो मार भेनो, आता जे लोक आलेले छो तो महाराष्ट्र तेलंगणा नाळी नाळी मलकेर गोर आवेले छो. जर इक्वालिटी बिफोर लॉ तो ये संविधान आर्टिकल फोर्टी फोर्टीन नुसार ये देशेर शासन जर समानता मानतो हो आणि आज हमार गोरमाटीनं ये जे गोरमाटी आवेले छ येणून एस सी एस सी कोई सर्टिफिकेट दे रे कोणी, तर महाराष्ट्रीयन छोकरान તમે एस सी सर्टिफिकेट दे रे कोणी, कर्नाटक तेलंगणा वाले एस टी सर्टिफिकेट दे रे कोणी, महाराष्ट्र विजेंटीर भी दे रे कोणी. पण जर ये देश में ये संविधान एकोणीस कलम डी आणि एम की कुणसो भी व्यक्ती, कुणसो भी मनक्या, कुणसी भी बाई, कुणसी भी राज्य वास्तव्य कर सकत, कुणसो भी देश वो राज्य रह सकत. पण ही जर तुम मानते हो, हे जर तुम्ही मानत असाल तर जर आपण one category one nation one reservation जर आपण सवारी कायदो पास जर वेगो तो તમે आता सर्टिफिकेट देके नहीं देश में कोई लोग तुम्हें रोक सके नहीं. कारण मार याडियो मार भेनो आवारे दने में ई वसई काय આપણો आलीबाग छ की आबे स्थानी जे काही तीस चाळीस आपण जे मोर्चा वेगा ही झाकी छ, दिल्ली आणि मुंबई या बाकीच. कारण તમે आजी रिक्वेस्ट કર્યું, તમે आजी रिक्वेस्ट કર્યું की काही बदमाश लोक તમારે કઈ व्हाट्सअप फेसबुक के इंस्टाग्राम पे काही काही लखरेस तो તમે वो लोग ट्रोल करे छेड़े, તમે वरून उत्तर दे छेड़े. एखादी ही लढाई लढतो ना गोरमाटी जरा चरको ज्यादा खाओ, मरचा ज्यादा खाओ छो तो, तो लढाई करतो ना ही संवैधानिक मार्गे लढाई, ही कोई जातेर विरुद्ध लढाई छे नहीं, ही कोई धर्मेर विरुद्ध लढाई छे नहीं, ए देश में शासनेर सोबत आपण लढाई. आणि लढाई करतो ना તમાર લટ્ટાન ધક્કો ન લાગી જાય का तो तमसे संसारिक लोक छो, मानसिक छे मुंजिया तो छे बगर वायर तम छे, તમાર સંસાર રોડે પા सकत. अरे ये देशन जर हमें वन कैटेगरी जर મળતી हो तो ई ई रवि राठोड ये गोर पिटे परती तमेन कचा की जर सौ रुपया कोणी पाच सौ रुपया स्टॅम्प पे लखन दुचू की भगत सिंह ने हसतो हसतो फांसी चल जर ये देशेरो शासन जर ई बात करते हो.
कारण मार याडियो मार भेनो तमार लट्टान धक्को न लागी चाय मरगे तो हमार तरीके का नहीं मरगे तो हमार लार कोई रोवाळो छे नहीं, पण तमार लट्टान धक्को न लागी चाय आणि संविधानिक मार्गे लढाई छ, ही प्रोसिजरची टेक्निक छे ने। कारण मार याडियो मार भेनो मार गणगो सगाशणो की तमेन जे लढेर छ विचाराती शांततामय मार्गेती लढेर छ, केनी ट्रोल करेर छे नी, केनी बलासला बोलेर छे नी। कारण आत्रे सदर वात केतो हो आजी घणी काही होते वात बोलेर छ, पण से वात बोलता कोणी तमाशो ये नगरी ये मलकेर नाळी नाळी मलकेर आपण गोर पेटे पाणी सर तम आता आवेले छो, तमार कळजर गाटे कधी नवळ करू छु आणि मार लांबी चोडी वाते तमो जय गोर जय सेवालाल.
धन्यवाद भैया. अब.